नमस्कार. आज आपण दुर्गा सप्तशतीच्या एका म्हणायला गेलं तर खूप महत्त्वाच्या आणि शक्तिशाली भागावर बोलणार आहोत, Adhyay दोन. दुर्गा सप्तशती आपल्यापैकी अनेकांना माहीत असेलच, पण आज आपण जरा या दुसऱ्या अध्यायात खोलवर जाणार आहोत.
हो, नक्कीच. दुसरा अध्याय हा खरं तर खूप महत्वाचा आहे.
आपल्याकडे अर्थातच दुर्गा सप्तशतीमधील या दुसऱ्या अध्यायाचा मूळ पाठ आहेच आणि त्यातले काही निवडक श्लोक पण आहेत. खूप अर्थपूर्ण श्लोक आहेत हे.
अगदी, ते श्लोक म्हणजे या अध्यायाचं सारच आहेत म्हणा ना.
तर आज आपण हे जे सगळं पाहणार आहोत त्याचा उद्देश काय, म्हणजे या दुसऱ्या अध्यायाचं नेमकं महत्त्व काय आहे, देवीचं कोणतं रूप यात दिसतं आणि अम, देवतांनी तिची स्तुती कशी केली, म्हणजे कोणत्या शब्दांत केली, हे समजून घ्यायचे आपल्याला.
बरोबर.
आता या अध्यायाची पार्श्वभूमी म्हणजे थोडक्यात सांगायची तर महिषासूर नावाचा एक राक्षस होता, खूप बलाढ्य. त्याने देवांना इतकं त्रस्त केलं होतं की त्यांना स्वर्ग सोडावा लागला.
हो, अक्षरशः निर्वासित होण्याची वेळ आली होती त्यांच्यावर.
हो, मग अशा परिस्थितीत देव एकत्र आले आणि त्यांनी आदिमायेला, त्या मूळ शक्तीला आवाहन केलं आणि मग देवी प्रकट झाली. तर ही जी कथा आहे ती आज आपण बघूया जरा सविस्तरपणे.
नक्की.
तर सुरुवात होते देवांच्या त्या काय म्हणू केविलवाण्या अवस्थेपासून. महिषासुराने फक्त स्वर्ग नाही जिंकला, तर त्यांना देवांचा आत्मविश्वासच संपवून टाकला होता जणू.
अगदी. स्वर्गातून तर हकललंच, पण पृथ्वीवरही त्यांना कुठे जागा मिळेनाशी झाली होती. परिस्थिती गंभीर होती.
ही फक्त हार नव्हती म्हणजे.
नाही नाही, ही अस्तित्वाची लढाई होती. आणि यात एक महत्वाचा मुद्दा असा की महिषासुराची ताकद प्रचंड होती, म्हणजे कोणताही एक देव त्याला हरवू शकत नव्हता. इंद्र, वरुण, यम सगळे हरले होते.
हं.
मग याच निराशेच्या आणि भीतीदायक अवस्थेत सगळे देव एकत्र आले. त्यांना कळलं की आपल्या एकट्याचं बळ कमी पडतंय.
अच्छा.
म्हणून त्यांनी त्या आदिमायेला, त्या मूळ शक्तीला मदतीसाठी आवाहन करायचं ठरवलं. आणि हे आवाहन म्हणजे फक्त प्रार्थना नव्हती, ती त्यांची अगदी शेवटची आशा होती, कळकळीची याचना होती ती.
हे एकत्र येणं आणि एका मोठ्या शक्तीला शरण जाणं हेच महत्त्वाचं ठरलं असणार.
बरोबर.
आणि मग इथे ती म्हणजे जवळपास अविश्वसनीय अशी घटना घडते, नाही का?
हो हो, ब्रह्मदेव, विष्णू, महेश, त्रिदेव
हो हो आणि बाकीचेही इंद्र वगैरे मुख्य देव.
हां,
तर या सगळ्या देवांच्या शरीरातून एक तेज बाहेर पडलं, दिव्य तेज, आणि ते सगळं एकत्र झालं असं वर्णन आहे.
अगदी. आणि हा क्षण म्हणजे या अध्यायाचं मर्म आहे. हे फक्त तेज नव्हतं, हे एक प्रतीक आहे. एका देवाचं नाही, तर सगळ्या मुख्य देवांच्या एकत्रित तेजातून, त्यांच्या एकत्रित इच्छेतून देवीचा, महालक्ष्मीचा जन्म झाला.
एकत्रित इच्छा.
हो, यातला अर्थ खूप महत्वाचा आहे. जेव्हा संकट मोठं असतं तेव्हा विखुरलेली शक्ती काय कामाची? एकत्रित प्रयत्न, एकत्रित संकल्प यातूनच मोठी शक्ती निर्माण होते. हा फक्त तेजाचा मिलाफ नव्हता, तर त्यांच्या संकल्पाचा आणि शरणागतीचा तो एक प्रकारे आविष्कार होता.
एकत्रित प्रयत्नांची शक्ती हे खरंच महत्त्वाचं आहे. म्हणजे वैयक्तिक मर्यादा ओलांडून एक सामूहिक शक्ती तयार होते. मग आता या तेजातून जी देवी प्रगट झाली तिच्या स्वरूपाबद्दल काय सांगितलं या अध्यायात, ती कशी आहे?
हो, तिचं स्वरूप खूप प्रभावीपणे मांडलंय. तिला तीन मुख्य नावांनी ओळखलं जातं. पहिलं म्हणजे अपराजिता, म्हणजे जिला कोणीही हरवू शकत नाही, अजिंक्य.
अपराजिता. हां. अच्छा.
दुसरं जगज्जननी, म्हणजे ती फक्त देवांची नाही तर सगळ्या जगाची आई आहे, उत्पत्ती करणारी, पालन करणारी.
हम्म.
आणि तिसरं शत्रुनाशिनी, म्हणजे शत्रूंचा, वाईट गोष्टींचा नाश करणारी.
तर ती एकाच वेळी निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही शक्तींचं प्रतीक आहे. या तिचं सामर्थ्य, तिचं वैश्विक रूप दिसतं.
म्हणजे ती फक्त संहारक नाहीये.
नाही, ती पालकही आहे आणि अजिंक्य योद्धासुद्धा. शक्ती आणि